ज्युनिअर बुमराह मोदींच्या कडेवर, जसप्रीत आणि संजना गणेशने पंतप्रधान यांची घेतली भेट. T20 विजेत्या टीम इंडियाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. पंतप्रधानांच्या 7 लोककल्याण मार्ग या निवासस्थानी टीम इंडिया सकाळी 11 वाजता दाखल झाली. तिथे त्यांनी पंतप्रधान मोदींसह ब्रेकफास्ट केला आणि मोदींशी विविध विषयांवर संवाद साधला. पंतप्रधानांनी वर्ल्ड कप विजयातले अनेक किस्से त्यांच्याकडून जाणून घेतले. पंतप्रधान मोदींकडे क्रिकेटपटूंनी ही ट्रॉफी दिली. पंतप्रधानांनी विजेत्या टीमसह फोटो सेशन केलं आणि त्याचे फोटो समोर येत आहेत आणि या सर्व फोटोंमध्ये लक्ष वेधलंय ते बुमराहच्या चिमुरड्याने. संजना गणेशन आणि बुमराह यांच्या चिमुकल्याने विश्वचषकातील विजयानंतरही संपूर्ण जगाचं लक्ष वेधलंय. बुमराह वेगवेगळे रेकॉर्ड करून प्रेक्षकांचं मन जिंकलं, पण यासोबतच वर्ल्ड कप फायनलच्या दिवशी बुमराहची मैदानातील कृती प्रेक्षकांचं मन जिंकणारी होती. बुमराहने आपल्या विजयाचा आनंद पत्नी संजना गणेशन आणि मुलगा अंगदसोबत साजरा केला होता. Bureau report, SBN Marathi, Delhi.